नगरमध्ये अंध बांधवांसाठी राजयोगा मेडिटेशनद्वारे मनशांती हा उपक्रम राबवण्यात येतोय. सदर अभियान राजयोगा अभ्यासक डॉक्टर सुधा कांकरिया यांच्या मार्गदर्शनाखाली आठवड्यातून एक दिवस असे वर्षभर राबवण्यात येणार आहे. रोटरी पीस सेंटर साईबनमे मधुबन पाठशाळेनं हा उपक्रम हाती घेतलाय. उपक्रमाचे उद्घाटन गौरी इंगळे, शुभम राऊत यांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने करण्यात आलं. यावेळी अनाम प्रेमचे अध्यक्ष अजित माने, अनिता माने, रोटरी अध्यक्ष माधव देशमुख, सचिव दीपक गुजराती, रोटरी पीस सेंटरच्या संचालक डॉक्टर सुधा कांकरिया उपस्थित होत्या. डॉक्टर कांकरिया यांनी राजयोगा मेडिटेशनचे फायदे विशद करून सांगितले.
मर्यादा असते, आपल्या इन्स्टिट्यूटची एक मर्यादा असते, आपल्या गावाची मर्यादा असते, ट्रॅफिकची मर्यादा असते. या सगळ्याच्या मर्यादा, सगळ्यांनी आपापल्या मर्यादाचं पालन केलं तर सगळ्यांचं जीवन हे शिस्तीत चालतं आणि कुणी पण एकमेकांवर हमी करणं म्हणजे अतिक्रमण करणं हे आपण टाळू शकतो. तर अशा प्रकारच्या सगळ्या जीवनाचे विविध पैलू समजून घेणे आणि त्यानुसार आपल्या जीवनामध्ये फेरबदल करणं असं जर आपण केलं आणि अशा राजयोगा जीवन पद्धतीने जर आपण जगू लागलो तर खरोखरच प्रत्येकाला काय हवी आहे? मनाची शांती हवी की नाही हवी? हवी आहे. तर प्रत्येकाला मनाची शांती हवी आहे आणि ती शांती कुठे शॉपमध्ये विकत मिळत नाही, मॉलमध्ये विकत मिळत नाही, बाजारात विकत मिळत नाही, सोनाराच्या दुकानात गेलं, हिरे मोतीच्या दुकानात गेलं तरी पण मिळत नाही, कुठे परदेशात गेलं तरी मिळत नाही. अशी शांती ही कुठेही विकत मिळत नाही. तात्पुरती आणि छोटीशी शांतीचा अनुभव आपण मंदिरात घेऊ शकतो किंवा छोटीशी शांती जी आपल्याला कुठल्या आपण प्रार्थना स्थळी जातो तिथे आपल्याला होऊ शकते किंवा निसर्गाच्या खूप छान असं कुदरत का करिश्मा ज्याला म्हणतात अशा निसर्गाच्या सानिध्यात गेलं तो तात्पुरती शांतीचा अनुभव आपण घेऊ शकतो. पण जी शाश्वत शांती आहे जी आहे कुठे, तर याचा शोध मानव घेत आहे, विज्ञान घेत आहे, पण विज्ञानाला अजूनपर्यंत ते सापडलं नाही की शांती आहे तरी कुठे, मनाची शांती आहे तरी कुठे. तर जेव्हा आता आता नवीन नवीन रिसर्च झाले मागच्या एका 50-60 वर्षामध्ये आणि त्या रिसर्चमध्ये असं सिद्ध झालेलं आहे की डॉक्टर रेमन मुडी आहेत जे अमेरिकेचे असतात, तर त्यांनी 1 लाख पेक्षा जास्त व्यक्तींवर हा एक प्रयोग केला, रिसर्च केला आणि त्यातून त्यांना असं सापडलं की अरे मनाची शांती आहे कुठे, तर मनाची शांती आपल्या जवळच आहे, आपल्या मनातच आहे. म्हटलं जातं ना, काखेत कळसा आणि गावाला वळसा, असं आपण बाहेर बाहेर शोधतोय शांती, पण ती शांती ही आपल्या मनामध्येच आहे. ते मी नेहमी गोष्ट नेहमी सांगत असते की पहा की समजा एक आजी असते आणि आजीची सुई हरवते है ना, मग आजीची सुई हरवते, मग आजी काय करते, ती शोधायला लागते, ती रस्त्यावर शोधायला लागते, जिथे रस्त्यावर लाईट आहे तिथे ती शोधायला लागते. तो शोधता शोधता तिला सापडत नाही, सापडत नाही, ती वैतागून एका जागी बसते. तो 2-4 मुलं तिथून जात असतात, ते म्हणतात अरे आजीबाई काय झालं तुम्हाला? ती म्हणते अरे माझी सुई हरवली बाबा, आणि ती सापडत नाही. म्हणजे म्हणतात आजी चला मी पण शोधायला लागतो, आम्ही पण शोधतो तुझ्या सोबत. मग आजी सोबत ते पण शोधायला लागतात. कोण मुलं सुद्धा काय शोधायला लागतात? सुई शोधायला लागतात. पण तिथे त्यांनाही सापडत नाही. आणि मग हळूच मग एक जण विचारतं, आजी आजी तुमची सुई हरवली कुठे होती? तर आजी म्हणते, अरे बाबा ती झोपडीत हरवली होती. मग मुलं म्हणतात, मग तुम्ही इथे कुठे शोधता? तर म्हणले, अरे नाही बाबा, उजेड बाहेर आहे म्हणून मी उजेडात शोधते. तर सापडेल का आजीला कधी? सापडेल का सुई कधी? नाही. जिथे हरवली तिथेच आपल्याला ती शोधायला लागेल. आणि आपलं पण असंच झालंय. मनाची शांती या जगाच्या पाठीवर असलेल्या प्रत्येक व्यक्तीला आवश्यक आहे, प्रत्येक व्यक्तीला आवश्यक आहे, पण ती मिळतच नाही. आपण अन्य अन्य ठिकाणी शोधतो शोधतो शोधतो, असं वाटतं हे झालं की ते, ते झालं की ते, ते झालं की ते, पण हे सगळं कसं आहे, मृगजळ आहे, त्याच्या मागे आपण पळत पळत जातो पण ते आपल्याला सापडत नाही. परंतु आता आपल्याला ती शांती सापडलेली आहे. ती कुठे आहे, ती कशी आहे, त्यातला आपण कशी अनुभूती घ्यायची, ही विधी आपण शिकणार आहोत. आणि त्या विधीचा पहिला लेसन असा आहे की ती शांती आहे कुठे, कशी आहे. तर सगळ्यांनी शांतपणे ऐका की आपण आपल्या सगळ्यांना मस्तक माहितीये ना? मस्तक म्हणजे काय? डोकं म्हणजे कपाळ है ना, माहितीये सगळ्यांना कपाळ? बरं, कधी तुमच्या जेव्हा तुम्हाला दिसत असेल तेव्हा तुम्ही कधी आकाशातली चांदणी पाहिली का? किती जणांनी पाहिली? हात वर करा. अच्छा, 50% लोकांनी पाहिली. ओके. पण ब्रेलच्या हात लावून असं चांदणी किती जणांनी म्हणजे असं फील केली आहे? हा, म्हणजे चांदणी हा शब्द जर आपण म्हटला त्याचं फिलिंग येते ना. बरं, अच्छा, तुम्ही दिवा पाहिला? दिवा, हा, दिवा म्हणजे आपण जो देवा पुढे लावतो तो दिवा पाहिलाय? त्याची ज्योत कशी असते माहिती आहे? माहिती आहे? हा, माहिती आहे. तर ती जशी ज्योत असते तसं ते जे शक्तीचं स्थान आहे, ते शक्तीचं स्थान जे आहे आपल्या संपूर्ण शरीरामध्ये, ही आपल्या कपाळाच्या मध्यभागी असतं. कुठे असतं? कपाळाच्या मध्यभागी असतं. आणि आतमध्ये जर आपण गेलो, हे कपाळ आपल्याला समोर दिसतंय, बरोबर आहे, पण त्याच्या आतमध्ये मेंदू आहे. काय आहे? मेंदू आहे. मेंदूचे दोन भाग आहेत, एक डावा आणि एक उजवा आहे. आहे, एक डावा आणि एक उजवा. आणि जो मध्य भाग आहे तिथून मग ते नाकाला सुरुवात होते, बरोबर? बरोबर. आणि नाकाच्या वरती कपाळावर आपण कुंकू लावतो, बरोबर? बरोबर. आपण टिळा लावतो, बरोबर? बरोबर. तर त्या ठिकाणी या प्राणशक्तीचं अस्तित्व आहे, ज्या प्राणशक्तीमध्ये मधुर गहन शांती आहे. काय आहे?
मधुर गहन शांती आहे. त्याला प्राण ऊर्जा किंवा प्राणशक्ती म्हटलेलं आहे, बरोबर? प्राण शब्द ऐकलाय सगळ्यांनी? प्राण शब्द हा सगळ्यांनी ऐकलेला शब्द आहे. जर माणसाच्या शरीरातून प्राण निघून गेला तर काय होतं? हो ना, मृत्यू होतो ना. शरीरातून प्राण निघून गेला तर मृत्यू होतो. याचा अर्थ काय आहे? प्राण जर शरीरात असेल तर शरीर जिवंत आहे आणि प्राणच जर शरीरातून निघून गेला तर शरीर मृत आहे. मग हा जो प्राण आहे हा कपाळाच्या मध्यभागी, कुठे? कपाळाच्या मध्यभागी दोन मेंदू आहेत, डावा आणि उजवा. त्याच्या मध्यभागी एक दिव्याची ज्योत जशी असतो, तर दिव्याची ज्योत, त्याचा लाईट, त्याची रोशनी, त्याचा प्रकाश जसा असतो तसं तो प्राण ऊर्जा, प्राणशक्ती इथे विराजमान आहे. तर हा जो काही प्राण, आपण हात लावूया, सगळेजण कपाळाला हात लावा, कपाळाच्या मध्यभागी हात लावा, एक बोट ठेवा कपाळाच्या मध्य, करेक्ट, नाकाच्या वर. अरे वा, correct correct correct, very good very good. इकडे ताईंनी लावलंय, अरे वा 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 वा. एकच बोट घ्या आणि बाकी बोट अशा आतमध्ये घ्या. मुठी बांधतो ना आपण, तसे बोट आत घ्या आणि एकच बोट कपाळावर मध्यभागी ठेवा, नाकाच्या वर, बरोबर. अरे वा वा वा, छान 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 छान, खूप सुंदर, फर्स्ट क्लास. आणि इथे तो प्राण विराजमान आहे, इथे तो प्राण विराजमान आहे. मेंदू, आता हे सरफेस मार्किंग आहे, कपाळ हे सरफेस मार्किंग आहे आणि त्याच्या आतमध्ये दोन मेंदूंच्या मध्ये हा प्राण, ही प्राणशक्ती, हे प्राण ऊर्जा तिथे विराजमान आहे. खाली हात घ्या आणि स्वतःसाठी टाळ्या वाजवा. तर ही प्राणशक्ती, प्राण ऊर्जा इथे विराजमान आहे. आणि प्राण जर शरीरातून निघून गेला तर त्याला काय म्हटलं जातं? मृत्यू. आणि जेव्हा मृत्यू होतो तेव्हा बोलू शकतं का हो?
नाही.
ऐकू शकतं का?
नाही.
पाहू शकतं का?
नाही.
गुलाबजाम खाऊ शकतं?
नाही.
मैत्रिणीला शेकहँड करता येतं का?
नाही.
नाही, काहीच करता येत नाही ना. एकदा काय प्राण शरीरातून निघून गेला रे गेला की त्याचं काहीही करता, त्याला काहीही करता येत नाही. याचा अर्थ शरीराला चालवणारी शक्ती कुठली आहे? प्राणशक्ती. शरीराला चालवणारी शक्ती कुठली आहे? प्राणशक्ती. शरीराला चालवणारी शक्ती कुठली आहे? प्राणशक्ती. आता लक्षात घ्या, आता आपण जिथे बोट ठेवलं तिथे प्राणशक्ती विराजमान आहे कपाळाच्या मध्यभागी आणि तिथे ते प्राणशक्ती बसून डोळ्यांच्या माध्यमातून पाहते, कानाच्या माध्यमातून ऐकते, मुखाच्या माध्यमातून बोलते, खाते, पिते, हाताच्या माध्यमातून हाताचे कर्म करते, पायाच्या माध्यमातून चालते. म्हणजे जे काही आपण सगळं करतो हे शरीर करतं का प्राण ऊर्जा करतं?
हा, करेक्ट. ही जी प्राणशक्ती आहे, ही जी प्राण ऊर्जा आहे, ही शरीराच्या माध्यमातून करते. शरीर काही करतं का? नाही. ही प्राणशक्ती शरीराच्या माध्यमातून या सगळ्या ऍक्टिव्हिटी करत असते. बरोबर आहे ना? बरोबर आहे. तर या प्राणशक्तीचे दोन नावं आहेत, दोन नावं आहेत. त्याला आध्यात्मिक भाषेमध्ये आत्मा म्हटलंय. काय म्हटलंय? आत्मा म्हटलंय. आणि इंग्लिशमध्ये त्याला सोल म्हटलेलं आहे. काय म्हटलंय? सोल म्हटलेलं आहे. सोलचं स्पेलिंग आहे SOUL. हा, सोर्स ऑफ युनिक लाईट. लक्षात राहील? Source of unique light, source of unique light, correct. हा, तर मग हे आत्मा, ही प्राणशक्ती, ही प्राण ऊर्जा आणि हा soul, source of unique light, हे कपाळाच्या मध्यभागी विराजमान आहे आणि तिथे राहून ते संपूर्ण शरीराचं कार्य करतं, संपूर्ण शरीर चालवण्याचं ते कार्य करतं. आणि ही जी मनाची शांती आहे ना, हे जे काही सोल आहे, आत्मा आहे, त्याच्यामध्ये शांती सोबत अजून पण काही गुण आहेत.
सुधा ताई कांकरिया यांनी आपलं आज मेडिटेशन घेतलं आहे. तर आपण अत्यंत साधं, आपल्याला जीवन कसं करायचंय, आता कसं होणार आहे आपलं जीवन? सुंदर आणि सफल. या तीन गोष्टी आपण आता लक्षात ठेवायच्या आहेत की आपलं जीवन हे सहज, सुंदर आणि सफल व्हायला पाहिजे. तर आपण आता रोटरी पीस सेंटर, तसंच साई सूर्य नेत्र सेवा आणि ब्रह्मकुमारी में साईबन में मधुबन यांच्या मार्फत हे मेडिटेशनचे कोर्स आपण याच्या पुढे घेत राहणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं ताईंनी सांगितलं आहे की आपल्याला काय पाहिजे, जीवन तर सहज, सुंदर, सफल पाहिजे, पण आपल्याला पॉवरफुल बॉडी आणि पीसफुल माइंड या दोन गोष्टींची जीवनामध्ये आवश्यकता आहे. तर आजचं हे सुंदर असं पुष्प गुंफलेलं आहे सेशनचं. तर इथून पुढे पण आपण भेटत जाऊ.
आपल्या मनाची शांती जर आपल्या जवळ आहे तर आपण ती बाहेर इतर गोष्टींमध्ये आनंद शोधण्यापेक्षा त्यातून जर शोधला तर तो आपल्याला पटकन मिळतो आणि त्यातून मिळणारा आनंद हा खरा आनंद असतो. नाही तर बाकीच्या गोष्टीत आपण शोधण्यामध्ये इतर दुःखाच्याच गोष्टी किंवा वाईट गोष्टी ज्या आहेत त्या जास्त आपल्या बाजूने येत असतात. तर म्हणून मला हे मेडिटेशन खूप आवडतं. नक्की रोज मेडिटेशन करावं, कारण जेणेकरून तुमचं मन तर शांत होईल, पण तुमची एकाग्रता जी आहे ती खूप वाढेल. अभ्यास जे आहे त्याच्यामध्ये तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. तुम्हीच सांगणार की तुमच्यामध्ये काय बदल झालेले आहेत आणि नक्कीच हे बदल पॉझिटिव्ह असतील याची मला मॅडम म्हटल्या तशी 1001% खात्री आहे. आणि मॅडम आणि त्यांची रोटरीची टीम सगळ्यांचं खूप खूप मी आभार मानते की ही संधी आपल्याला मिळालेली आहे. Thank you.
Amin Shaikh, Amrut Bhusari, Karishma Kaur, Gauri Ingale, Aarti Damodar यांनी भावना व्यक्त करताना मेडिटेशनमुळे सुंदर अशी शांतीची अनुभूती आल्याचं सांगितलं.
एकदम मी एकाग्र झालो होतो त्या गीतामध्ये, त्या म्हणजे त्याला एकदम फील करत होतो. आणि खरंच मॅमचं धन्यवाद की त्यांनी असं हे सेशन घेतलं आणि आमच्यासाठी हे मेडिटेशनचं हे सेशन घेतलं, त्यासाठी मॅमचं आणि रोटरी क्लब परिवाराचं मी खरंच धन्यवाद करतो.
आपण स्वतःकडे लक्षच देत नाही की आपण कसं वागतो, आपण कसं बोलतो, आपण लोकांशी बोलताना आपण गोड बोलतो का. तर मेडिटेशन म्हणजे शॉर्टकटमध्ये सांगायचं झालं की स्वतःला ओळखणे, आपण कोण आहोत व आपण कशासाठी जन्माला आलेलो आहोत, म्हणजेच मेडिटेशन. आणि याचं सायकोलॉजीमध्ये खूप सविस्तरपणे माहिती सांगितलेली आहे की सायकोलॉजी हे एक सॉरी मेडिटेशन म्हणजे एक स्वतःच्या आत्म्याला ओळखणे की आपण कोण आहोत आणि आपण काय केलं पाहिजे जगात. तर मला वाटतं आज यावर अजून भर पडलेला आहे माझ्या ज्ञानात.
तर खरंच मॅडम, मेडिटेशन केल्याने मन फ्रेश फ्रेश वाटतं मॅडम, मूड खूप फ्रेश वाटतं आणि अभ्यासाच्या बाबतीत म्हटलं तर नक्की लक्षात पण राहणार आहेत मॅडम. तर मी तुम्हाला विनंती करते मॅडम की तुम्ही नक्की नक्की आम्हाला येऊन मेडिटेशन म्हणजे शिकवा. आमची करायची खूप इच्छा आहे आणि आम्ही नक्की 3 टाईम हे मेडिटेशन जे जे तुम्ही आम्हाला सांगितलं आहे आम्ही नक्की फॉलो करूया मॅडम. Thank you.
तर मी याआधी पण असं ऐकलं होतं की योगा म्हणजे आपण जे योगा करतो, मेडिटेशन करतो, त्याच्यामुळे आपलं जीवन बदलतं, अभ्यासाकडे लक्ष लागतं, माइंड फ्रेश होतं. आणि आज जे काही आम्ही मेडिटेशन केलं त्यामुळे आम्हाला खूप छान वाटलं. आमचं म्हणजे जे काही मनामध्ये म्हणजे माइंड फ्रेश झाला. मला असं वाटतं की मॅडमनी हा कोर्स आमच्यासाठी चालूच ठेवा आणि आम्ही हे रोज करू. Thank you.
शेवटी दीपक गुजराती यांनी आभार मानले. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.